हिरकणी वाडी येथे कोट्यावधी रुपयांच्या विविध विकास कामांचा भूमिपूजन शुभारंभ संपन्न. हिरकणी वाडी संरक्षण भिंतीचे आमदार भरतशेठ गोगावले यांच्या हस्ते भूमिपूजन. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे मुख्यमंत्री पदावर विराजमान होताच केली होती घोषणा. आज आमदार भरतशेठ गोगावले यांनी केले हिरकणीवाडी संरक्षण भिंतीचे भूमिपूजन. ग्रुप ग्रामपंचायत निजामपूर हिरकणीवाडी येथे संरक्षण भिंत बांधण्यासाठी 17 कोटी रुपये मंजूर झाले होते. त्याचे आज महाड पोलादपूर मानगावचे कार्यसम्राट विकास पुरुष आमदार भरतशेठ गोगावले यांच्या हस्ते भूमिपूजन करण्यात आले. तसेच मौजे हिरकणीवाडी येथे अंतर्गत रस्ता भूमिपूजन 20 लक्ष रुपये, मौजे नेवाळवाडी अंतर्गत रस्ता भूमिपूजन 15 लक्ष रुपये, मौजे रायगडवाडी अंतर्गत रस्ता भूमिपूजन 15 लक्ष रुपये, मौजे टकमकवाडी अंतर्गत रस्ता भूमिपूजन 12 लक्ष रुपये अशा इत्यादी कोट्यावधी रुपयांच्या विविध विकास कामांचा भूमिपूजन समारंभ आज छत्रपती शिवरायांच्या भूमीत किल्ले रायगड या पायथ्याशी हिरकणीवाडी इथे करण्यात आला आहे. या कार्यक्रमासाठी रायगड विभागातील शिवसेना युवा सेनेचे पदाधिकारी, लोकप्रतिनिधी, ग्रामस्थ, महिला भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री माननीय एकनाथ शिंदे यांनी मुख्यमंत्री पदाची सूत्रे हाती घेतल्यानंतर पहिला निधी मंजूर केला तो किल्ले रायगड या पायथ्याशी छत्रपती शिवरायांच्या भूमीतील हिरकणीवाडी या ठिकाणी संरक्षण भिंतीसाठी त्या कामाची वचनपूर्तीचा शुभारंभ आज करण्यात येत आहे. मुख्यमंत्र्यांनी दिलेल्या वचनाची पूर्ती झाल्याने आणि आमदार भरतशेठ गोगावले यांनी आज भूमिपूजन केल्याने हिरकणीवाडी येथील नागरिकांनी आमदार भरतशेठ गोगावले यांचे मनापासून आभार मानले. तर आम्ही विकास करतो म्हणून आम्हाला जनता तीन तीन वेळा निवडून देते. जनतेने आमच्यावरती केलेल्या उपकाराची परतफेड म्हणून आम्ही मतदारसंघातील एकही काम शिल्लक ठेवणार नाही, असे आश्वासन आमदार भरतशेठ गोगावले यांनी छत्रपतींच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या हिरकणीवाडी येथील उद्घाटन प्रसंगी दिले. तेज मराठी न्यूजसाठी महाड, रायगड.
धरणाचं काम, तुमच्या पुनर्वसनाचं काम, तुमची जी काय विकास काम आहे जिथं वॉल तिथं, त्या सगळ्यांसाठी एवढा मोठा निधी आपण परवा मुख्यमंत्र्यांकडनं घेतला. थोडी तरी काहीतरी जनाची नाही मनाची ठेवा. आमचं हे म्हणणं आहे, 15 वर्ष रखडलेला प्रकल्प त्याला आपण परत मान्यता दिली परवा आणि त्याला आता आपण व्यवस्थित करून त्याला परत सुरू करतो त्या कामांना. म्हणजे नेमकं काय पाहिजे, कुठला गाव असा राहिलाय? आता आपण त्या मलेनार तो सरपंच कुठे गेला वारंगीचा, तिथला देतोय, बौद्धवाड्याचा देतोय, तिथलं गावपांढरीचं मंदिर ते जरा त्या तपोव झाले ते सुधारण करून देतो, दत्तवाडीचं देतो, सगळे देतो. जे जे ठरवलंय सांगितलंय तिथला असो. आता वाघेरीचं पण त्यांना ते सामाजिक सहकार्य ते स्टेज ना रंगमंच तो आता आपण घेतोय परवाच्या ह्याच्यामध्ये. मग नेमकं काय राहिलंय सांगा म्हणजे. आणि म्हणून करता सांगतोय, आम्ही काम बोलतो ते आम्हाला आशीर्वाद मागतोय, फुकटचे आम्ही मागत नाही. धातुनी मागे सांगितलं तेवढं लक्षात ठेवा. आता आम्ही सगळ्यांना तुम्हाला बोलायचं होतं, पण मला इथून दुखतंय. हे आता आपण 17 कोटीचं काम करणार आहे, त्याचा लाभ त्यांना होणार नाही. पाण्याची योजना देतोय त्यांचा लाभ होणार नाही आहे. अंतर्गत रस्ते देतोय त्याचा लाभ त्यांना होणार नाही आहे. मग नेमकं काय हवंय? जी तुमची वैयक्तिक हेवेदावे आहेत, आम्ही तो विचार नाही केला की आम्ही आमच्या लोकांपुरतं करतो, आम्ही अखंड हिरकणीवाडीसाठी केलेला आहे. म्हणजे आज जो तुमचा व्यवसाय चालू आहे तो या रोपवेमुळे चालू आहे हे लक्षात ठेवा. त्याच्यात आपण आता वाढ करतोय. इथली शिवसृष्टी झाली जिजाऊ महासाहेबांच्या तिथे का आणखीन व्यवसायामध्ये वाढ होईल. त्याचं कारण जे आता शिवभक्त येत आहेत त्याच्या डबल शिवभक्त हे रायगडवरती येतील, हा तुम्हाला मी आज शब्द देतोय. आमचा त्याच्यामध्ये काय फायदा आहे? आम्ही येऊन इथं दुकान टाकणार आहे, आम्ही येऊन इथं हॉटेल टाकणार आहे, आम्ही इथं येऊन काय गाईड करणार आहोत? मग नेमकं काय काय पोटात दुखायचं कारण आहे, कोणाला खुपतंय? मग विचार करा. जर आम्ही चांगलं काम करत असो तर आम्हाला सहकार्य करा. आम्ही तुमचं जर काही काम करत नसो तर तुम्ही आम्हाला आशीर्वाद देऊ नका. आता आम्हाला परवा आपण जो प्रवेश ते मांगरून वाघोली मार्गे पोटलेवाडी ते रोपवे हा रस्ता आपल्याला महत्वाचा करायचा आहे. की जसं आता आपण तिकडून खर्डी नगरभुवन ते वरती आपण येतोय रोपवेपर्यंत, तसा इकडून रायगड मार्गे जो मानगाव मार्गे जो रस्ता आलेला आहे तर चारही बाजूनी कुठेही अडचण होणार नाही, ट्रॅफिक थांबणार नाही, ही तुम्हाला व्यवस्था करून देतो. म्हणजे काय अडचण आहे हो तुम्हाला लोकांना? जी म्हणजे इथे वेगळा रोपवे आणायचं चाललेला आहे, तो रोपवे आला तुमची काय अवस्था होईल एवढं फक्त ध्यानात ठेवा. फक्त भरत शेठ आहे म्हणून जरा तुमच्याकडे आम्ही लक्ष देतोय, कारण ही गरीब कुटुंबातली तुम्ही लोक आहेत. या हिरकणीने दिलेलं योगदान अवस्था सभा आहे म्हणून थोडीशी मी घाई केली. तर आज टोटल सगळ्या कामांच्या आज भूमिपूजन आपण लावले असते, पण म्हणजे असो, तुम्हाला पुन्हा एकदा धन्यवाद देतो. माझे कार्यकर्त्यांना विनंती आहे, जे काय भगवे कपडे घातलेत त्याची शान राखायचं काम करा. तुमचा मान कुठेही ढासळणार नाही, त्याची जबाबदारी आम्ही घेतो. कारण तुम्ही जे सांगताय, मागताय, हे अगोदर कोणी किती काय केलं हे आम्हाला माहिती नाही. पण आमची गरीब कुटुंबातली पोरं आहेत, त्यांना सक्षम करायचं काम जे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आणि श्रीकांत फाउंडेशन शिंदे यांच्या माध्यमातून जे काय तुम्हाला मदत लागते ते आम्ही करायचा प्रयत्न करतोय. 5 लाख रुपयाचा विमा उतरवलेला आहे. उद्या कोणाचं काय होणार. सुलेमान भाईने सांगितलेली एक विहीर कुठे गेले रे, आठवण करायची आपण. तुझं राहिलं अजून ते करू. पाचाड मोला स्मशान भूमीला ते करतो आपण. संरक्षण भिंत त्यांनी ते भरलेले आहेत. मग असं सगळं असताना तुम्ही पण सांगायला पाहिजे. आज काही मंडळी इथे दिसत नाही, का दिसत नाही ते आम्हाला नाही माहिती. आता का दिसायला पाहिजे ते तुम्ही ठरवायचे.